पहिल्यांदा करणार आहे गुजरात ते गोवा. कंटिन्यू चार दिवस गाडी चालवतोय, कंटिन्यू चार दिवस गाडी चालवतोय. तर चला तुम्हाला नेतो मुंबईच्या आतल्या ठिकाणी. चला, मुंबईची fast life,
I never really know what's going on.
Mumbai new म्हणजेच नवीन झालेली मुंबई. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तुम्हा सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, आताच आपली जस्ट गाडी खाली झाली सुरतला आणि सुरतवरनं मी एम टी आलो वापीला, सव्वाशे किलोमीटर. मित्रांनो, फक्त ट्रान्सपोर्टला आलो आणि ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट, त्या ट्रान्सपोर्टला आलो आणि लगेच आपल्याला पाच मिनिटांना झाली आपल्याला लगेच बुकिंग भेट. मित्रांनो, साडेआठशे किलोमीटरचा आपला रनिंग आहे मित्रांनो, आणि पहिल्यांदा गुजरात ते गोवा ही आपल्याला बुकिंग भेटली आहे. मला मी असं विचार नव्हता केलेला की आपल्याला असं वाटलं की एम टी तरी जावं लागेल मुंबईमध्ये. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. तर मित्रांनो, संपूर्ण information तुम्हाला मी या ब्लॉगवरती देणार आहे. डिझेल, टोल आणि आपल्याला टीपी टीपी तर आपली गोव्याची आहेच, ती सप्टेंबरच्या बरोबर एकतीस तारखेला ती संपेल. तर चला मित्रांनो, हे बघा तुम्हाला दाखवतोय बघा ट्रॅफिक. या ट्रॅफिकमधनं आपल्याला बरोबर बारा किलोमीटरवरती आपलं लोकेशन आहे, म्हणजे वापीचं टोल पुढे आहे. टोलच्या अगोदर आपल्याला त्या लोकेशनला जायचं आहे. चला मग जाऊया डायरेक्टली आपल्या लोकेशनला, ज्या ठिकाणी आपल्याला गाडी भरायची आहे. चला गुजरात. मित्रांनो, गुजरात एवढा मोठा शहर आहे ना, व्हिडिओ करू तेवढा कमी आहेत गुजरातमध्ये. आणि झाली आहे आपल्या गोप्रोची बॅटरी लो. तर मित्रांनो चला डायरेक्टली जाऊया लोकेशनला पहिला. चला मित्रांनो, तर पोहोचलो बरोबर उदवाडा रेल्वे स्टेशन. पाठीमागे जस्ट आता उदवाडा रेल्वे स्टेशन गेला. अजून बरोबर इथनं आठ किलोमीटरवरती आपलं लोकेशन आहे, जिथे आपल्याला गाडी भरायची आहे. फायनली बघा आपण आता आपल्या लोकेशनला पोहोचतोय. लोकेशनला तर पोहोचतोय पण मित्रांनो इथला जो निसर्ग बघा ना मित्रांनो, असं वाटतं आपण गोव्यामध्ये आलो, बरोबर ना? हे बघा, हे बघा, एक नंबर बंगले मधुकर. मित्रांनो फायनली बघा पोहोचलो आपण आपल्या लोकेशनला. पार्क्स सॉन्स या कंपनीमध्ये आपल्याला गाडी लोड करायची आहे. बघा, हे बघा नाव आहे. तर मित्रांनो, कंपनीमध्ये आपला कॅमेरा अलाउड नाही, त्यांनी आधीच आपल्याला बघितला तर आतमध्ये शूट करू शकत नाही. पहिले आपण गाडी लोड करून येऊया, मग नंतर गेटच्या बाहेर आपण भेटूया. चला मित्रांनो, आपण हा कंपनी भरलेला आहे, मध्ये सामान आहे बघा, एवढा सामान होता कमीमध्ये आणि लपून व्हिडिओ काढतोय, त्यामुळे चला लवकर बाहेर पडूया. मित्रांनो, आपण या हॉटेलमध्ये जेवलेलो. हे बघा, इथे आतमध्ये आलो गाडीमध्ये आणि खूप झोप आली मित्रांनो. भेटू आपण लगेच सकाळी पहाटे सहा वाजता. चला, शिव सकाळ, गुड मॉर्निंग मित्रांनो. हे बघा आपण या हॉटेलला थांबलेलो.
मनोहर गेट रात्री, आणि झोपसुद्धा भरपूर आलेली. व्हिडिओ तर राहिलीच आपली अजून एडिट करायची. तर मित्रांनो चला आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. पहिला डायरेक्ट जाऊया मुंबईच्या आतमध्ये. अरे बा वा, क्लायमेट बघा कसा छान आहे. हे बघा पाठी बघा, खूप छान क्लायमेट झालेलं आहे. तर अचानक अशी जा जाग आली की वाजलेत किती पहिले बघूया. बघतो तो वाजले भाऊ साडेसहा वाजून गेलेत. तर भाऊ काहीतरी मग निघायला पाहिजे, कारण आज शनिवार आहे, ट्रॅफिक नाही भेटणार मुंबईच्या आतमध्ये जायला. तरीसुद्धा काय माहीत नाही, सांगता येत नाही, पण इथं बरोबर मुंबई शंभर किलोमीटर आहे. तर चला जाऊया मुंबईच्या आतमध्ये पहिला. चला म्हणून काय हा क्लायमेट, असं वाटते आपण लडाख किंवा पंजाबला आलोय. बघा ना, पूर्ण धुका वगैरे खाली आलेले आहेत. आणि ते सुद्धा कुठे भाई, आता बरोबर आपण बोईसरला आहे. कडक यार. आणि म्हणूनच सकाळी निघालो, कारण झोपसुद्धा झाली नव्हती माझी कालच्या प्रवासामध्ये सुद्धा आणि आजच्या प्रवासामध्ये सुद्धा. म्हणून पहिला विचार केला की पहिली गाडी भरायची आणि पहिला आराम करायचा, बाकी सगळा गेला तेल लावत. हो ना, बरोबर ना? कारण आपण आपली झोप जर पूर्ण असेल तर आपण परफेक्ट गाडी चालवू शकतो व्यवस्थित. कारण रात्री माझी गाडी एवढी आपटली ना खड्ड्यामध्ये, अहो लय म्हणजे लय लय बेकार आपटली माझी गाडी. म्हणून विचार केला की नाही आपण जरा आराम करायचा. बघा हे बसलेच बघा कसे, ए बघा ए बघा ए बघा ए बघा, अरे बाप रे बाप. <laughs> चला मित्रांनो,
What's going on? Look at me sometimes like
मित्रांनो या जर्नीमधला हा दुसरा टोल लागला आहे. या टोलचं नाव काय, खांडवाडी. नो मी आता बरोबर वसई फाट्याला पोहोचलो आणि ट्रॅफिक बघा वसई फाट्याचा, कारण मी टाकली आहे एका सिंगल रोडनी. आणि लेफ्टला बघा आणि राईटला बघा, भयानक भयानक भाऊ भयानक. हे बघा झालो अडकलो अडकलो अडकलो. त्याच्या अगोदर आपण लेफ्ट मारूया. हा भाई निघालो निघालो. हे बघायची लपडी झाली, बघा बघा, फुल लपडी झाली, फुल लपडी चालू आहे. आपण दिमाग लावला आणि बाहेर पडलो. बघा आता परफेक्ट आपण वसई फाट्याला आपण इथं ब्रिजच्या खाला राईट जाईल वसईला आणि आपल्याला जायचं सरळ. मॉर्निंग सगळ्यांची झालेली आहे. हे बघा अजून थोडंसं आपल्याला थोडा ट्रॅफिक लागेल आपल्याला असं पण पुढेपर्यंत. हे बघा संपूर्ण लाईन बघा जाम झालेली आहे. असे कमीत कमी पन्नास ते साठ गाड्या तरी आपण क्रॉस केल्या पाठीमागे. हो ना, आपण बरोबर वसई फाटा आपण क्रॉस केला आणि हे पाठची ट्रॅफिक बघताय तुम्ही रा राईट साईडची. मित्रांनो वसई फाट्याच्या पुढे विरार फाटा लागतो, तिथपर्यंत ट्रॅफिक आहे. म्हणजे आजच्या दिवसात हे लोक कर्माने गेले. मग दाखवतो ट्रॅफिक आहे बघा.
परत ट्रॅफिकमध्ये आपण फसलेलो आहे आणि फसलेलो का वाटत नाही आपल्याला भेटले, दाखवतो तुम्हाला. बघा, ओळखा भाऊ कोण आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामी समर्थ. मित्रांनो, याच गाडीच्या पाठीमागे मी कंटिन्यू चालतोय. आता एकदाचा सगळा ट्रॅफिक वगैरे सगळा क्लिअर करून आलो बाबा एकदाचा घोडबंदरच्या रोडला आहे बघा. हा समोर आहे तो पुढे लेफ्टला फाउंटन हॉटेल आहे. आपल्याला ठाणा मार्गे जायचं नाही, आपल्याला जायचं पहिला मुंबईमध्ये, कारण आपल्याला बघायचं आहे एक फुल लोड, हे सुद्धा आपल्याला गोव्याचा. आणि बरोबर आता मीरा रोडला पोहोचलो आहे. आता आपण जस्ट फाउंटन हॉटेल क्रॉस केला, तिथे नशीब ट्रॅफिक नाही भेटली. आता पुढे सुद्धा आपल्याला ट्रॅफिक नाही भेटली पाहिजे तीच आशा करतो आणि ती <laughs> देवाकडे मागणी करतो, कारण ट्रॅफिक भाऊ ट्रॅफिकने ना जाम हैराण झालोय. संपूर्ण ठिकाणी ट्रॅफिक होते, संपूर्ण ठिकाणी. आणि ते सुद्धा कशामुळे? रस्त्याच्या कारणामुळे. फक्त एकाच कारण आहे रस्ता, बाकी काय प्रॉब्लेम नाही भावनो. काय कधी कधी मधी कोणाची गाडी, तर मगाशी गाडी पण पडलेली कोणाची तरी, मोठी गाडी आयसर होती. दहिसरचा टोल आलेला भाव नाही बघा, दहिसरचा टोल. चला टोल क्रॉस करूया, इथे बस सुद्धा लाईन लागलेली आहे. हा ना, मुंबईच्या आतमध्ये आपण प्रवेश केलाय बघा. आता आपण जस्ट दहिसर चेक नाका क्रॉस केला, आता पोहोचलो आपण बरोबर बोरिवलीमध्ये पोहोचू. सकाळ सकाळचा प्रवास बोरिवलीमधला. मित्रांनो, आज नशीब शनिवार आहे, ट्रॅफिक लागणार नाही, त्याचाच मी जरा अंदाज घेतलाय म्हणून आतमध्येच आलो आहे. आणि आल्याचं कारण तुम्हाला मी नंतर पुढे जाऊन सांगणार आहे आपण मुंबईमध्ये का आलो आहे ते. कारण आता पहिला जाऊया आपण मुंबईच्या आतमध्ये, कारण आता वाजले बरोबर साडेआठ वाजून गेलेत आणि आपला थोडासा चुकला. ॲक्च्युली आपण जरा सकाळी लवकर उठलो असतो ना तर ही जी सगळी ट्रॅफिक आहे ती लागली नसती आपल्याला. हे बघा राष्ट्रीय उद्यान, मेट्रो स्टेशन. चला, मुंबईची फास्ट लाईफ का मित्रांनो कशी असते, कारण जसे दिवस आपल्या आयुष्यात ना एक एक दिवस निघून जात आहेत, तशी गाडीसुद्धा बघा एक एक गाडी पाठी सरत चालली आहे. म्हणून बोलतात ना मुंबई, मुंबईची फास्ट लाईफ आहे ही. कारण प्रत्येक जण मुंबईमध्ये पैसा कमवण्यासाठी आलेला आहे आणि आपण सुद्धा तेच करतोय, कारण आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडण्यासाठी आपण पैसा कमवतोय. आणि काही लोक ऑलरेडी त्यांच्याकडे पैसा आहे पण ते उद्ध्वस्त करण्यासाठी आयुष्य जगतायत, <laughs> पैसा उद्ध्वस्त करण्यासाठी.
And even when you're next to me, I feel Like you were gone. It's all
मित्रांनो आता आपण बरोबर बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स जस्ट सोडला आणि आता आपण ज्या ब्रिजवरती आहे आणि त्याच्या खाली बरोबर एक खाडी आहे. मित्रांनो ही खाडी क्रॉस केल्यानंतर मुंबईची हद्द, खरी मुंबईची हद्द ही बघा सुरू होते बघा, लेफ्ट साईडला बघा हद्द आहे. आणि हा ब्रिज क्रॉस केल्यानंतर आणि आपण सरळ गेलो तर डायरेक्टली आपल्याला सीलिंक लागेल, तो रस्ता जाईल डायरेक्टली वरलीला, सिलिंगवरना. मुंबई चालू झाली आता जस्ट आणि फायनली आपण मुंबईमध्ये प्रवेश केलेला आहे. मित्रांनो आपण आता बरोबर माहीमला पोहोचलो आहे. मित्रांनो सगळ्यात प्रसिद्ध आहे बघा हॉस्पिटल, राईट साईडला दिसतं क्रीम कलरची बिल्डिंग आहे बाई, तो आहे हिंदुजा हॉस्पिटल आहे बघा राईट साईडला. हे बघा याचा गेट आहे हिंदुजाचा. चला आपण जाऊया डायरेक्टली, आता आपण पोहोचू डायरेक्टली शिवाजी पार्कला. शिवाजी पार्क हे बघा स्मारक बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भावानो हे बघा पोहोचलो आपण बा बाप्पाच्या इथे, म्हणजेच गणपती बाप्पा. मित्रांनो आपण गणपतीमध्ये भरपूर व्हिडिओ केलेल्या, तेव्हा सगळ्यांच्या कमेंट ना मित्रांनो एकच कमेंट फक्त, ते म्हणजे गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो हे बघा कोणाकोणाला आवडतं त्यांनी मित्रांनो कमेंट करा परत एकदा. प्रभादेवी मुंबई नंबर पंचवीस. मित्रांनो आपण आपल्या इथे आलेलो आहे, तर चला इथं राईट घेऊया आणि जाऊया आपल्या पार्किंगच्या इथे. हा आहे सेंचुरी बाजार आणि इथे आहे क्रोमा शोरूम लेफ्टला, आणि आतमध्ये सुद्धा आपल्याला जायला रस्ता आहे, म्हणजे तिथे माझी मेन रूम आहे आमची. आणि हा नवीन झालेला पोलीस स्टेशन सेंचुरी बाजारचा, आणि हा समोर आहे राईट साईडला तो म्हणजे फायर ब्रिगेडचा फायर स्टेशन. आणि हा सरळ रस्ता जाईल तो म्हणजे डायरेक्टली मंत्रालयाला, हजेली, पेडर रोड, डायरेक्टली मंत्रालय. बघा आपला सिग्नल सुटलेला आहे, आपण जाऊया आतमध्ये. चला गाडी इथे पार्किंग केली आहे, हे बघा आपली गाडी पार्किंग केली आहे इथे. आणि जाऊया पहिला फ्रेश व्हायला जाऊया, कारण का कपडे वगैरे काय घेतले नाहीत. चला पहिला फ्रेश वगैरे होऊया, मग येऊया डायरेक्टली परत गाडीजवळ, कारण आपल्याला माल भरायचा आहे दुसरा. तर भावानो मस्त आता घरी जाऊन मस्त फ्रेश बी झालो झालो. आता वाजल्या आता बरोबर फ्रेश म्हणजे खूपच लेट झाला मला. आता वाजल्या आता बरोबर पावणे सहा झालेत. आणि विषय म्हणजे खूप आनंदाची बातमी आहे, आपल्याला भेटला एक लोड, तो सुद्धा म्हापशाचा, आणि आपला जो मेन मटेरियल आहे तो सुद्धा म्हापशामध्येच खाली करायचा आहे. तर चला तुम्हाला नेतो मुंबईच्या आतल्या ठिकाणी. चला भावानो आपण निघालो आपल्या एरियात ना, आता पोचले बरोबर आहे बघा वरलीमध्ये. वरली नाक्याला आपल्याला इथं राईट मारायचा हाजीलीला जायला. आणि मित्रांनो हे बघा आपण घरी गेल्यानंतर हा बघा आपण हा काम करत होतो, हे बघा डाउनलोडला टाकलाय फाईल.
कमीत कमी मला सांगतो साडेतीन तास गेले मला व्हिडिओ एडिट करायला, कारण तिथे आपल्याला टाईम नाही भेटला. गुजरातमध्ये गेल्या गेल्या लगेच आपल्याला ही सुद्धा आपली बुकिंग भेटली आणि तीन वाजता टाकली आहे अपलोडिंगला. आता वाजले बरोबर सहा, ते तीन तास झालेत, अजूनसुद्धा व्हिडिओ अपलोड झालेली नाही. तर कमीत कमी मला असं वाटते आता नाईंटी वन पर्सेंट झालेली आहे. तर साडेसहा किंवा सातपर्यंत आपली व्हिडिओ अपलोड होईल डायरेक्ट यूट्यूबला. खूप म्हणजे खूप स्ट्रगल करावं लागतं, तुम्हाला माहितीच आहे, कारण ह्या गोष्टीमध्ये हे एकदम सगळं बघून करावं लागतं. एक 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 पॉईंट आहेत ना भावांनो, तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी एवढा उत्सुक असतो की काही चुकला नाही पाहिजे. जर चुकला तर तुम्हाला माहितीच आहे, आपले कमेंट एक नंबर <laughs> ला जवाब म्हणजे ला जवाब. तर मित्रांनो आपल्याला भेटलेली आहे बुकिंग, आपल्याला भेटली आहे म्हापसा आणि पणजीची. तर आपल्याला ते भेटलेलं आहे आठ हजार रुपयाचा भाडा भेटलेला आहे. आठ म्हणजे ते आपण घेतलेलं आहे पाटलोडमध्ये, आणि पाटलोड म्हणजे असं आहे की त्या परशुटन, तर ते आपल्याला घेऊन जायचं बरोबर पण म्हापसा आणि पणजीमध्ये ते आपल्याला खाली करायचं आहे आपल्या या लोडच्या अगोदर. टोटली आपला हा रिपोर्ट होतोय मित्रांनो एकोणीस हजार आणि हे आठ हजार झाले किती, विचार करा बाबांनो, सत्तावीस हजार रुपये आपला रिपोर्ट होतोय, ते पण किती दोन दिवसात. चला मित्रांनो, हे बघा पार्टीचा फोन येतोय, बघा कंटिन्यू फोन येतोय मला. चला डायरेक्ट जाऊया आपण आपल्या लोकेशनला, म्हणजे कुठे, क्राफर्ड मार्केटच्या इथे. चला हजेली भावानो, न्यू मुंबई, न्यू म्हणजेच नवीन झालेली मुंबई. कडक हा कडक एकदम, म्हणजे डेव्हलप भारी झाली आपली मुंबई. हे बघा हजेलीचा बघा, हे बघा आता हे सगळे ब्रिज झाले आहेत, साधारण तीन ते दोन वर्ष झाले असतील, पण ह्याचं काम आहे ना एवढं फास्ट आहे ना भावानो, एक नंबर काम फास्ट आहे. आणि मला असं वाटतं हे कोणाच्या हातात असेल, साधारण एल एन टी, एक नंबर. हे बघा समोर आपल्या बरोबर हजेलीचा सिग्नल आहे, तिथून आपल्याला पेडर रोडने जायचं आहे. आपण हे आता बरोबर पोहोचलो मेट्रो आयनॉक्स, आणि आपल्याला बघा इथे जायचं बरोबर शंभर मीटरवरती आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. चला मग पोहोचलो आता आपण बघा लोहार चाळमध्ये मंगलदास मार्केट ना, बरोबर बरोबर भावानी. बघा आपल्याला या ठिकाणी आपल्याला गाडी लोड करायची आहे. आपण परशुराम भरू आपण निघालो आणि भरपूर म्हणजे भरपूर ओव्हरलोड गाडी झाली आहे, वेगळीच वाटते चा चालवायला. तर चला पहिला आपण बाहेर पडूया. खूप म्हणजे खूप ओव्हरलोड, तुम्हाला दाखवतो गाडी केवढी भरली आहे ती कचकचीत. चला भावांनो, आता बरोबर मस्जिद बंदरच्या या ब्रिजवरती आहे, रेल्वे स्टेशन आहे मस्जिद बंदरचा.
पावणे पावणे दहा वाजल्यात आणि ट्रॅफिक बघा इथे कंटिन्यू इथे ट्रॅफिक असतो. आपण तो रस्ता क्रॉस केला आणि आता बरोबर पोहोचलोय शिवडीच्या इथे. मित्रांनो आपण आपल्याला जायचं आहे अटल सेतूने बाहेर पडूया, कारण आपल्या गाडीमध्ये भरपूर लोड आहे. त्याच्यामुळे विचार केला की आपण डायरेक्ट अटल सेतूने डायरेक्टली पनवेलला बाहेर पडूया. आणि आपला मित्र आणि आपला फॅमिली मेंबर आता आपल्याला भेटणार आहे, तो सुद्धा आपल्याबरोबर येणार आहे, निलेश निलेश म्हणून. तो सुद्धा गाडी चालवतो, ड्रायव्हिंग करतो. अरे भाऊ चल, भाऊ चल पटकन, चला त्याला घेऊया लगेच, चला भावानो. हे बघा आता आपण अटल सेतू चढतोय, म्हणजे ऑलरेडी आपण चढलेलो अटल सेतू. मित्रांनो आता बरोबर आपण अडीचशे रुपयाचा टोल क्रॉस करून टाकून आपण चाललो पुढे, कारण आपल्याला जायचा होता डायरेक्टली पनवेल मार्गे, पण आपण अटल सेतून चाललोय कारण आपल्याला घ्यायचं होतं आपल्या निल्याला. निल्या सुद्धा पाठीमागे बसलाय गाडीमध्ये, आता काळोखामध्ये दिसणार नाही. तर चला पहिला आपण बाहेर पडूया, अटल सेतू क्रॉस करूया, मग पुढे जाऊन चहावर पिऊया, मग पुढे जाऊया. चला हो, कसं तरी बाहेर पडलो किंवा आता पळस्पे फाट्याला आहे. मित्रांनो इच्छा होती जायची कोल्हापूर मार्गे, पण नंतरला माझा मन जरा चेंज केला मी, बोललो नको कशा टो फुकाचे टोलवर घालवायचे. तर त्याच्यामुळे विचार केला की जाऊया आपल्या आपल्या कोकणातनंच स्पेशली. तर चला एन्जॉय करूया आपला प्रवास. चहा तर कुठे पियालो नाही, पुढे जाऊन मस्त कोल्ड्रिंक घेऊया. निलेश बोलला की पुढे जाऊन कोल्ड्रिंक घेऊया, डायरेक्टली आपला चहा डायरेक्ट पोलादपूर. चला मग मित्रांनो जरा थांबलोय जरा कोल्ड्रिंक घ्यायसाठी, कारण चहा पिणार होतो पण विचार केला की नको चहा नको पिऊया, जरा कोल्ड्रिंक पिऊया. बघा तुम्हाला दाखवतो वजन, हे बघा तुम्ही अंदाज लावू शकता की किती वजन असेल. हां प्रॉपर अंदाज लावा, म्हणजे मला कमेंट करा की अंदाजे किती. <laughs> जो ओव्हरलोड चालतो त्यालाच हे करू शकते की गाडीमध्ये किती माल आणि किती नाही. आणि तुम्हाला निलाला सुद्धा भेटतो बघा. भावा निला कसा आहेस?
मस्त.
तिथे सोडला तुम्ही तुला कोणी अमरता तुम्ही काय बोलतो.
अमर दादा.
<laughs> मित्रांनो हा आपल्या सोबत असणारा कंटिन्यू गोव्यामध्ये, आणि तो सुद्धा प्रोफेशनल ड्रायव्हर आहे, कारण कंटिन्यू तो आमच्या आमच्या ग्रुपमध्ये असतो कंटिन्यू. हे बघा आता आम्ही सांगितलेलं आहे पान, गोड पान म्हणणार आहे भाय. दोघांना सुद्धा कोल्ड्रिंक घेतल्या. आता इथं निघूया, कारण मित्रांनो आपण आता जस्ट थम्सअप पिऊन वगैरे पुढे आलो आणि आपल्या फॅमिली मेंबर भेटलो, तुम्हाला भेटून देतो. दादा पहिला नमस्कार, मजेत ना एकदम?
नमस्कार. एकदम.
नाव काय?
संदीप.
संदीप. दादा तुझा?
जयराम.
जयराम. आता तुम्ही कुठं चाललात कुठे?
मालवणला. मालवण.
मालवणला. ही तुमची गाडी ना?
हो.
तर मित्रांनो हे बघा आपले फॅमिली मेंबर भेटले. आपण हो ना, आपली व्हिडिओ वगैरे कशी असते?
एक नंबर बागा टॉप हो.
हा
तुम्हाला किती कमेंट केल्यात, तुम्ही एकदाच फक्त रिप्लाय दिलाय.
नाही नाही झालं कसं जात कसं नाही माहिती दादा, आपण असतो प्रवासामध्ये पहिली गोष्ट म्हणजे, तर पहिल्या गोष्ट म्हणजे आपण व्हिडिओ काढतो, आपली गाडी चालवतो, त्यामध्ये एडिटिंगसुद्धा असते आपली, तर ते सगळं करून सुद्धा नंतर मग आपण जो वेळ भेटते आपल्याला ते फक्त आपल्या फॅमिली सोबत आहे. मग कधी कधी असं वाटतं की आपण रिप्लाय देतो आणि कधी कधी नाही देत पण.
टाइम कुठं आहे? टाइम कुठं आहे?
आणि काय लोकांना काय वाटतं म्हणजे आपल्या फॅमिलीवर की हा रिप्लाय देत नाही, हे चुकीचं आहे.
टाइम असं वाटतं, बरोबर आहे.
कारण आपण तुम्हाला माहिती आहे मी आता कंटिन्यू चार दिवस गाडी चालवतोय, कंटिन्यू चार दिवस गाडी चालवतोय. आणि आता फायनली आपली मेंबर भेटल्या आणि हे सुद्धा चाललेत मालवणला आणि आपण चाललोय डायरेक्टली म्हापशात आपली गाडी खाली करा. आणि हे आता आपल्या दोन्ही गाड्या एकत्र असणार आहेत. तर चला मग एन्जॉय करूया आपला प्रवास, एकत्र राहूया.
आहे पुढं.
चला सावकाश जाऊया, चल चल. तर चला निघूया. असेच आपले फॅमिली मेंबर आपल्याला भेटत राहणार आहेत मित्रांनो. चला हळूहळू जाऊया पुढे. मित्रांनो, आपल्याला फॅमिली मेंबर भेटलेला बरं वाटलं जरा भेटून, कारण अं, माझं लक्ष नव्हतं ॲक्च्युली. मी त्याला लाईट दिली आणि त्यांनी मला साईड दिली अं, गाडी बाजू करून. आणि नंतरला त्यांनी मला ओळखलं की दादा तुझी गाडी आहे नाही. तर अं, मी गाडी लगे- लगेच लेफ्टला लावली, भेटलो वर आणि लगेच निघालो.